जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी सध्या अंतरवालीमध्ये आहे आणि हे दृश्य बघा तुम्ही, अंतरवालीतल्या गावाच्या बाहेरचं दृश्य आहे. रात्रीचे नऊ वाजले तरी गाड्याची रांग बघा, जवळपास एक किलोमीटर पर्यंत ट्रॅफिक जॅम आहे पूर्ण. लाखोच्या संख्येने समाज इथं येतोय. महाराष्ट्रातला मराठा आरक्षणाचा मुद्दा एवढा ज्वलंत असताना सरकारला याचं काही घेणं देणं नाहीये. आज जरांगे पाटलाच्या अक्षरशः नाकातून रक्त आलं, त्यांना उलटी झाली, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. एवढ्या भयानक वेदना होतात मनाला. आमचा मराठा संघर्ष योद्धा यांच्या जीवाला थोडं जरी बरं वाईट काही झालं ना तर सरकार तुम्हाला घराच्या बाहेर सुद्धा निघणं मुश्किल होईल. लवकरात लवकर ही पंधरा तारीख तुम्ही जी पुढे ढकलली वीस तारीख, ते अधिवेशन पंधरा तारखेला घेऊन मराठा आरक्षणाचा मार्ग तुम्ही लवकरात लवकर मोकळा करा. हे तुमच्यासाठी चांगलं आणि आमच्या समाजासाठी सुद्धा चांगलं. आमच्या संघर्ष योद्ध्याला काही झालं नाही पाहिजे, एवढीच मी हात जोडून कळकळीची विनंती तुम्हाला. जय शिवराय.
हा व्हिडिओ आहे अंतरवाली सराटीच्या परिसरातला. लाखो मराठा बांधव अंतरवालीच्या दिशेने येताना पाहायला मिळत आहेत. गाड्यांच्या माध्यमातून मराठा समाज एकत्र होतोय. manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आणि जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्त सुद्धा आलं होतं आणि याच सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत आणि हे सगळं पाहून आपल्या माणसाची काळजी घेण्यासाठी मराठा समाज लाखोच्या संख्येनं अंतरवाली सराटीकडे निघालाय. रस्त्यावरती खच्च गर्दी झालेली पाहायला मिळते. अख्ख्या महाराष्ट्रातून लोक गोळा होत आहेत, एकत्र येत आहेत आणि पुन्हा एकदा मराठ्यांचा हा एल्गार उसळणार का? मनोज दादा फक्त आदेश द्या, तुमच्या आदेशाची वाट आम्ही पाहत आहोत, अशा पद्धतीची भावना मराठा बांधवांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा manoj jarange patil यांनी सुरू केलेले हे उपोषण मात्र सरकारचा कोणताही आणखी सकारात्मक प्रतिसाद नसल्या कारणानं manoj jarange patil हे उपोषण सोडायला तयार नाही. त्यांना सलाईन लावण्यात आली पण तरी सुद्धा जाग आल्यानंतर त्यांनी ती सलाईन काढून फेकली. मराठा समाजासाठी घेतलेला हा वसा टाकायचा नाही आणि ही लढाई शेवटपर्यंत लढायची या भावनेनं manoj jarange patil अंतरवाली सराटीत गेल्या पाच दिवसापासून उपाशी आहे. ना अन्न आहे ना पाणी आहे आणि या वाघाला पाहण्यासाठी महाराष्ट्रभरातून लोकांची रीघ लागली आहे, गर्दी गोळा होते. पुढे काय होतंय आम्ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. लाखो मराठे अंतरवाली सराटीच्या दिशेने येताना पाहायला मिळत आहे. गाड्याची गाड्या अंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत. मराठा बांधवांची रीघ लागली आहे. मनोज दादांची तब्येत खराब झाली आहे. दादांच्या उपोषणाला पाठिंबा देत लाखो मराठा बांधव पुन्हा एकदा अंतरवालीत गोळा होत आहेत. आता जर का मराठे उसळले तर या सरकारला परवडणार नाही. लवकरात लवकर काय तो निर्णय द्यावा आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा.